79,000, 89,000 एवढे हेक्टर खरीप हंगामचे क्षेत्र आहे आणि रब्बीमध्ये 4,61,000 आहे हेक्टर. मंगळवेढामध्ये सर जो ज्वारी आहे, मंगळवेढा ज्वारला GI tag पण उपलब्ध आहे सर. हॉर्टिकल्चरसाठी आमचा जिल्हा खूप फेमस आहे. फळपीकमध्ये जे तयार होत आहे सर. उजनी टुरिझम प्लॅन आता मंजूर झाला आहे. शिखर समितीने ऑक्टोबरमध्ये मान्यता दिली होती. 282 कोटीचा उजनी टुरिझम प्लॅन तयार झाला आहे. त्या सर डाळिंब क्लस्टर नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनच्या खाली 280-290 कोटीचा एक डाळिंब क्लस्टरचा एक आता प्लॅन सुरू आहे तयार होणे तो.
गोष्टी आहेत. अर्धं काम तर इथंच होतं, तर तुम्ही आलेल्या माणसाला या आणि बसा म्हटला तर अर्धं काम इथंच होतं तुमचं. आणि त्याला काही न बोलता तुम्ही एखादं काम, तर मी म्हणत नाही की 100% काम तुमचं होऊ शकतं किंवा होईल. आपण प्लॅन करा आणि 100% ऑफिसच CCTV करून टाका.
ठीक आहे सर.
आपण प्लॅन करा, DPDC पैसे तरतूद करू आपण, 100% ऑफिसमध्ये CCTV बसवा. आणि
कशी, कारण शेवटच्या अलाइनमेंटनुसार काही आमचं सेव्हिंग झालं तर म्हणून हा शेवटचा ठेवलाय. 105 किलोमीटरचा पाईपलाईन टाकतो.
किती डायमीटरची पाईप आहे तर मी बैठक घेणार आहे पुन्हा. कारण तो 100 दिवसाचा प्रोग्राम फक्त काय महसूलसाठी आणि फक्त जिल्हा परिषदेसाठी नाही, तो ऑल डिपार्टमेंटचा आहे, ऑल डिपार्टमेंटचा आहे.
ऑलरेडी कामं चालू आहेत.
हां, त्याच्यामध्ये आपला जिल्हा कुठं मागं राहता कामा नये याचा काळजी घ्यायला लागेल आपल्या सगळ्यांना. म्हणजे एवढा खूप ऐतिहासिक असा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सहकार खूप मोठ्या प्रमाणावर आहे. 37 साखर कारखाने असणारा हा जिल्हा आहे. आणि सोलापूर शहर हे स्पिनिंग मिल बाकी याच्यासाठी बिडी व्यवसाय, बाकीच्या व्यवसायासाठी जेव्हा बाकीच्या शहरा टेक्स्टाईल व्यवसायासाठी जेव्हा बाकीच्या शहरामध्ये उद्योगच नव्हते, आता खूप MIDC झाले आणि बाकी उद्योगधंदे आले वाढले, पण जेव्हा तेव्हा सोलापूर शहर हे एक विकसित शहर म्हणून पॉझिटिव्ह विचार करून पुढे गेलं पाहिजे सगळ्यांनी. आज आपल्याकडं सरकार आहे, सुदैवानं केंद्रामध्ये खूप चांगलं सरकार आहे, मोदीजीवरती आहेत, खाली देवेंद्रजी आहेत आणि ही सगळी सरकारं विजन असणारी आणि ज्यांना काम करायचंय, एक विजन घेऊन काम करायचं अशी लोक इथं काम.